अध्याय 10. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक विनवी जाण, कुरवपुरीचे महिमान केवी जाहले परियेसा. म्हणती श्रीपाद नाही गेले, आणि म्हणती अवतार झाले, विस्तार करोनिया सगळे निरोपावे म्हणतसे. सिद्ध सांगे नामधारकासी, श्री गुरुमहिमा काय पुससी, अनंतरूपे होती परियेसी विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्य कारणासी अवतार झाले परियेसी, राहिले आपण गुप्तवेशी तया कुरवक्षेत्रात. पाहे पा भार्गवराम देखा, अद्यापवरी भूमिका, अवतार जाहले अनेका, त्याचेच एकी अनेक. सर्वाठाई वास आपण, मूर्ती एक नारायण, त्रिमूर्तीचे तीन गुण, उत्पत्ती स्थिती आणि प्रलय. भक्तजना तारावयासी, अवतरतो ऋषिकेशी, शाप देत दुर्वास ऋषी, कारण असे तयाचे. त्रयमूर्तीचा अवतार, याचा कवणा न कळे पार, निधान तीर्थ कुरवपूर, वसे तेथे गुरुमूर्ती. जे जे चिंतावे भक्तजने, ते ते पावे गुरुदर्शने, श्री गुरु वसावयाची स्थाने, कामधेनू असे जाणा. श्रीपादवल्लभस्थान महिमा, वर्णावया अनुपमा, अपार असे सांगतो तुम्हा, दृष्टांतेसी अवधारा. तुझ सांगावया कारण, गुरुभक्ती वृथा नव्हे जाण, सर्वथा न करी निर्वाण, पाहे वाट भक्तांची. भक्ती करावी दृढतर, गंभीरपणे असावे धीर, तरीच उतरिजे पैलपार, इह परत्री सौख्य पावे. याची कारणे दृष्टांते तुझ, सांगेन ऐक वर्तले सहज, काश्यप गोत्री होता द्विज, नामतया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत, उदीम करुनी उदर भरित, प्रतिसंवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी, उदीमा निघाला तो धनी, नवस केला अतिगहनी, संतर्पावे ब्राह्मणांसी. उदीम आलिया फळासी, यात्रेसी येईन विशेषी, सहस्त्रसंख्या ब्राह्मणांसी इच्छा भोजन देईन म्हणे. निश्चय करोनी मानसी, निघाला द्विजवर उदीमासी, चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपादवल्लभाचे. जे जे ठाई जाय देखा, अनंत संतोष पावे निका, शतगुणे लाभ झाला ऐका, परमानंद प्रवर्तला. लय लावूनी श्रीपाद यात्रेसी निघाला ते क्षणी, वेचावया ब्राह्मण संतर्पणी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊनी द्विजवर निघता देखती तस्कर, कापट्यवेषे सत्वर तेही सांगते निघाले. 2-3 दिवसांवरी तस्कर असती संगीकारी, एके दिवसी मार्गी रात्री जात असता मार्गस्थ. तस्कर म्हणती द्विजवरासी, आम्ही जाऊ कुरवपुरासी, श्रीपादवल्लभ दर्शनासी प्रतिवर्षी नेम असे. ऐसे बोलती मार्गासी तस्करी मारिले द्विजासी, शिरछेदुनिया परियेसी द्रव्य घेतले सकळिक. भक्तजनांचा कैवारी श्रीपादराव कुरवपुरी, पातला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांकित. त्रिशूळ खट्वांग घेऊनी हाती उभा ठेला तस्करां पुढती, वधिता झाला तयांप्रती त्रिशूळे करुनी तात्काळ. समस्त तस्करा मारिता एक तस्कर येऊनी विनविता, कृपाळू वा जगन्नाथा निरपराधी आपण असे. नेणे याते वधतील म्हणोनी आलो आपण संगी होऊनी, तू सर्वोत्तमा जाणसी मनी विश्वाची मनवासना. ऐकोनी तस्कराची विनंती श्रीपाद त्याते बोलाविती, हाती देऊनिया विभूती विप्रावरी प्रोक्षी म्हणे. मन लावूनी तया वेळा मंत्रोनी लाविती विभूती गळा, सजीव जाहला तात्काळा ऐकवत्सा एकचित्ते. इतुके वर्तता परियेसी उदय जाहला दिनकरासी, श्रीपाद जाहले गुप्तेसी राहिला तस्कर द्विजाजवळी. विप्र पुसतसे तस्करासी म्हणे तू माते का धरिलेसी, कवणे वधिले तस्करासी म्हणोनी पुसे तया वेळी. तस्कर सांगे द्विजासी आला होता एक तापसी, जाहले अभिनव परियेसी वधिले तस्कर त्रिशूळे. मज रक्षिले तुझ निमित्ते धरोनी बैसविले स्वहस्ते, विभूती लावूनी मग तू ते सजीव केला तव देह. उभा होता आता जवळी अदृश्य जाहला तत्काळी, न कळे कवण मुनी बळी तुझा प्राण रक्षिला. होईल ईश्वर त्रिपुरारी भस्मांगी होय जटाधारी, तुझी भक्ती निर्धारी म्हणून आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण, तस्करा जवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरवपुरा. नाना परी पूजा करे ब्राह्मण भोजन सहस्रचारी, अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी श्री पादुकांची. ऐसे अनंत भक्तजन मिळून सेविती श्रीपादचरण, कुरवपूर प्रख्यात जाण अपार महिमा तयाचा. सिद्ध म्हणे नामधारकासी संशय न धरी तू मानसी. श्रीपाद आहे ती कुरवपुरासी अदृश्य रूप होऊनिया. पुढे अवतार असे होणे गुप्त असती याची गुणे. म्हणती अनंत रूप नारायण परिपूर्ण सर्वा ठाई. ऐसी श्रीपाद वल्लभ मूर्ती लौकिकी प्रगटली ख्याती. झाला अवतार पुढती नृसिंह सरस्वती विख्यात. म्हणोनी सरस्वती गंगाधरू सांगत कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे भक्तसंकटहरणं नाम दशमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.